भाऊ, जमीन घोटाळ्याच्या संदर्भामध्ये पुन्हा एक घोटाळा, मध्यंतरी तुमच्यावर सुद्धा एक आरोप झालेला होता. राज साबळे यांनी अं, कमी गुंठेवारी असताना तुम्ही अं, शंभर कोटीचं कर्ज बँकेतून घेतल्याचा आरोप तुमच्यावर आहे. अं, काय सांगाल या संदर्भात?
बघा, असं आहे की आता एक यूट्यूबर्सचा आणि इंस्टाग्रामर्सचा एक फार मोठा पैदाईश या देशामध्ये झालेली आहे. या देशात असं म्हणतात की ये देश चुनौतियों से कम और चूतियों से ज़्यादा परेशान आहे. आणि म्हणून मला असं वाटतं या प्रकारचे कोणतेही छडकछाप, कोणतेही यूट्यूबर किंवा हे लोक काही आरोप करतील, त्यांचा काही शून्य अभ्यास असतो. राज जे साबळेजी त्यांनी माझ्यावर आरोप केले, आता त्यांना हे माहीत नाही की कोणतीही बँक ही आणि जी कॅनरा बँकच्या संदर्भात ते बोलत ते नॅशनलाइज बँक आहे. नॅशनलाइज बँक कधी लोन देत असताना ते प्रत्येक जो अप्लिकंट असतो त्याचं पूर्ण मागचा इतिहास पूर्ण चेक करतात आणि त्याच्या आधारावर लोन देतात. त्यांचं रिपेमेंट कसं आहे, सगळ्यात मोठं सिबिल स्कोअर काय आहे. माझं आपल्या चॅनलच्या माध्यमातून माननीय साबळे साहेबांना विनंती आहे की त्यांनी माझा सिबिल स्कोअर एकदा चेक करून घ्यावा आणि मी किती लोन घेण्यासाठी मी सक्षम आहे आणि मी किती इन्कम टॅक्स दरवर्षी भरतो ते त्यांनी बघून घ्यावं माझं. आणि कुठेतरी एक सामान्य जनतेची दिशाभूल करण्याचा ते प्रयत्न त्यांनी केला होता. मला असं वाटतं त्यांना त्यांनी बाकी चौकशी केली असणार. आणि आज या देशातली मीडिया म्हणा किंवा बाकी सगळी यंत्रणा इतकी सतर्क आहे की या प्रकारचं मी जर काही चुका केल्या असत्या तर राज ठाकरे त्या ठा साबळेजींनी माझ्यावर आरोप करून आज पंधरा दिवस झाले, आतापर्यंत त्या सगळ्या सातबाऱ्याची चिरफाड झाली असती. ती हायवेवरची जागा आहे, कामठी शहरातली जागा आहे, ती पंधरा एकर जागा आहे, त्याची व्हॅल्युएशन किती आहे त्यांनी समजून घ्यावं. त्याच्यानंतरही शंभर कोटीचं लोन घेण्याकरता शंभर कोटीचीच प्रॉपर्टी मॉर्गेज करण्याची गरज पडत नाही. आणि या ज्या प्रॉपर्टीमध्ये जे मी शंभर कोटीचं लोन घेतलेलं आहे त्यामध्ये इतर अनेक आणखीनही प्रॉपर्ट्या माझ्या मॉर्गेज आहे. आणि एकदा जर तुम्ही जितके रुपयाचं लोन घेतलं प्रत्येक प्रॉपर्टीवर तितक्या रुपयाचं ते भुर काय म्हणतात त्याला बोजा चढवण्याचं काम बँक करत असते. ते या सगळ्या छोट्या गोष्टी आहेत, या सगळ्या या आणि मी लोन घेतलं, माझी तितकी क्षमता आहे, रिपेमेंट करण्याची माझी क्षमता आहे. आणि याच्या पहिलेही मी अनेक लोन घेतले, अनेक लोन फेडले आहे. आता मी सामान्य याच्यातनं मोठा होत होत चाललेला आहे. मी काही कॅशमध्ये काही केलेलं नाही आहे, मी काही घोटाळा केलेला नाही आहे, मी लोन घेतलेला आहे. आता अनेक शेतकरी लोन घेतात. आता शेतकऱ्यांची जमिनीवरती लोन घेतली की म्हणजे त्यांनी तितक्या रुपयाचा फ्रॉड केला असं होतो काय, किंवा कोणी लोन घेतलं म्हणजे त्यांनी फ्रॉड केला असं होतो काय, असं बिलकुल होत नाही. काही लोक फार कमी बुद्धीचे असतात, नुसतं एखाद्या नेत्यावर आरोप करून स्वतःला प्रसिद्ध मिळवण्याचा अनेक लोक प्रयत्न करत असतात. मला असं वाटतं की जनतेला या सगळ्या गोष्टीचं माहीत असतं. या प्रकारचे आरोप काल पार्थ पवारांजींवरती आरोप झाले, एका मिनिटात ती सगळी मुख्यमंत्री साहेबांनी रद्द केली. आज आणखीन कोणावर आरोप झाले तेही सगळं जर समजा त्या तथ्य असलं तर रद्द होतं. माझ्यावर आरोप होऊन पंधरा दिवस झाले, काहीच नाही झालं. का? कारण ते सगळं सगळ्या कागद सगळ्या प्रॉपर सगळं प्रोसिजर फॉलो करूनच तो कर्ज घेतलेला आहे आणि मी कर्ज घेतलेलं आहे, कर्ज बुडवलेलं नाही आहे, म्हणून असं काही कुठेही केलं नाही. आणि मी आयुष्यात माझ्या आयुष्यात माझा आतापर्यंत मागच्या पंचवीस वर्षापासनं पंचवीस तीस वर्षापासनं मी व्यवसाय करतो. एक रुपयाचा चेक कधी बाउन्स झालेला नाही माझा. हे याच्यामुळे माझा सिबिल स्कोअर फार चांगला आहे. अनेक कर्ज मी घेतले आणि कर्ज फेडले सुद्धा आहे. आणि म्हणून कोणतीही बँक मला किती रुपयाचं कर्ज देत असतं त्यासाठी पूर्ण प्रॉपर्ट्या माझ्या मॉर्गेज करण्याची गरज नाही.
भ्रष्टाचार और एक.